धाकल माझं घर माझं अंगण फेराच, माझं अंगण फेराच न बाळ खेळत थोराच, खेळत थोराच न बाळ खेळत थोराच. धाकल माझं घर हंड्या भांड्याचा पसाईरा, धनी हौशाला किती सांगून वाडा बांधावा दुसरा, वाडा बांधावा दुसरा न वाडा बांधावा दुसरा. वाट बिवरला वाडा वाडा कोणाचा टोले जंग, कांत माझ्या ग हवशाचा न पुढा गेलावा माग रंग, पुढ गेलावा माग रंगन पुढ गेलावा माग रंग. वाट बिवरला वाडा वाडा कोण्या वान्यायाचा, कांत माझ्या त्या हवशाचा न दारी हावद पाण्यायाचा, दारी हावद पाण्यायाचा न दारी हावद पाण्यायाचा. जाऊ गुजरीच बाळ माझ्या बाळाच्या बरोबरी, मी कसायस उतरी तीन एक लिंबू दोघावरी, एक लिंबू दोघावरी न एक लिंबू दोघावरी. साखऱ्याचा लाडू दुधा तुपाच्या संगतीच, माझं ते बाळ राजन हाय ती राजाच्या पंगतीच, राजाच्या पंगतीच न हाय ती राजाच्या पंगतीच. साखऱ्याचा लाडू देती बांधून थोडं थोडं, माझ्या बाळाला किती सांगून भूक लागल तीत सोड, लागल तीत सोडन भूक लागल तीत सोड. किती मी हाका मारू गौंदरीच्या नांगऱ्याला, बंधू माझ्या त्या हवशाला न माझ्या संभाळ आगल्याला, संभाळ आगल्याला न माझ्या संभाळ आगल्याला. 12 बैलाचा नांगूर त्यो का हारी बिटीच्या पडी, बंधू माझ्या त्या हौशाच न 12 बैल घरच गडी, बारा बैल घरचं गडीन, बारा बैल घरचं गडी. बारा बैलाचा नांगूर ताशी लावून उभा केला. माझ्या बंधूजी हावशा माझा आगल्या कुठ गेला. माझा आगल्या कुठ गेला न माझा आगल्या कुठ गेला. बंधू माझ्यान केली हौस बारा बैलाच्या जीवावरी. माझ्या त्या बंधूजीन आईन लावली धाववरी. आईन लावली धाववरी न आईन लावली धाववरी. माझ्या बंधूच्या पाटावरी नार सुंदर धुन धुती. बंधू माझ्याला विचारतीन तुला हाईत बहिणी किती. तुला हाईत बहिणी किती न तुला हाईत बहिणी किती. दुपाईरी झाली माझ्या कुणब्याच्या जेवणाला. बंधू माझ्या त्या हौशाचं न शेत शिवच्या लवणाला. शिवच्या लवणाला न शेत शिवच्या लवणाला. जेवणाची पाटी माझ्या कपाळी आला घाम. बंधू माझ्या त्या हौशाची न शेत शिवची हाय ती लांब. शिवची हाय ती लांब न शेत शिवची हाय ती लांब. सासरला जाती मैना दुरडी साखरची. लेक न्हवती नाचाऱ्याची न सून हाय ती पाटलाची. हाय ती पाटलाची न सून हाय ती पाटलाची. बया मालन विचारती बाई सासूरवास कसा. किती सांगूची तांगाचा न फासा काढून दाऊ कसा. काढून दाऊ कसा न फासा काढून दाऊ कसा. सोनं बी झालं सस्त ह्या का चांदीचा काय भाव. माझं ते बाळ राजन कडी तोड्याच बाजीराव. कडी तोड्याच बाजीरावन कडी तोड्याच बाजीराव. आवस मला मोठी तान्या बाळाच्या टकूच्याची. पिंपळ पानासाठी नत मोडी ते दीडशाची. नत मोडी ते दीडशाची नत मोडी ते दीडशाची. अंगड्या टोपड्यानं पेठ करीती झग झगा. माझा ग बाळ तानन माझा चिल्लाळ टोपी जोगा. माझा चिल्लाळ टोपी जोगान माझा चिल्लाळ टोपी जोगा.
सोनं बी झालं सस्त, चांदी कशान मागईली. कडी निकर दोऱ्याची न मला आगत लागईली. मला आगत लागईली न मला आगत लागईली. मला आगत लागली न मला आगत लागली. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.